चार चार प्लॅटफॉर्म आहेत. बिस्किट खाणार आहे बघा, झालते डान्स करते, बेली डान्स. हाय गाईज, मी PRATHAMESH ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आता मी चाय ठेवले, आता साडेनऊ झाले सकाळचे, चाय ठेवले आता. नंतर आता चाय पितो, नंतर बघू पुढचा प्लॅन काय आहे ते. या मित्रांनो चाय प्यायला या, बिस्किट आहे चायतून. आणि हे बघ कोण आले चाय प्यायला. <laughs> हे हे आली चाय प्यायला पिंको आमची, बिस्किट खायला आले. पिंकू बिस्किट खाते, खाणार बिस्किट पिंकू? ए पिंकू बिस्किट खाणार तू? हे बघा बिस्किट खायला आले. हम्म चाय प्यायला आपला फेवरेट कोरा चाय. आहा, गो हातात बिस्किट घेऊन. काय पिंकू बिस्किट का? पिंकू बिस्किट खा. बिस्किट खाणार आहे बघा, झालते डान्स करते, बेली डान्स. हा बघा बिस्किट दाखवते, कशी आहे, कशी आहे बिस्किट? हा आता आम्ही चाललोय मार्केटला. आज संडे आहे तर मार्केटला भाजी बिजी, हप्त्याची भाजी बिजी आणून ठेवतो. आणि मी आज जाणार आहे गावी, आज माझी ट्रेन पण आहे. आणि मी आता चाललोय मार्केटला बाईकने. आता आपण मार्केटमध्ये आलेलो आहोत, बघूया काय घ्यायचं आहे ते भाजी. काय घेत आहे भाजी? आता चाललो जस्ट मार्केटमधनं आलो आणि दादा पण आला आता केरलावरनं. आणि केरलावरनं काय आणलं ते दाखवतो तुम्हाला. खूप सारा खाऊ आणलेला आहे केरला केरलावरनं. हे बघा एवढं खाऊ आहे, हे केक आहे, हा पण केकच आहे, सगळे बहुतेक सगळे केकच आहेत. आणि हा बुंदीचा लाडू आहे कसा आहे बघा, याच्या आतमध्ये ना साखर वगैरे आहे. आणि हे बघा केरळचे गरे, म्हणजे केरळाला गरे पण झालेत वाटतं. दादा आता आंघोळ आंघोळी बिंघोळ करून फ्रेश झाला आहे, नंतर दाखवतो दादा माझा. आणि याच्यात पण केकच आहे. आणि हे बघा ह्या मावा केरळाचा फेमस खाऊ आहे हे. भरपूरच आणला ना यावेळी, गेल्या वेळी पण आणलेला होता, यावेळी भरपूरच आणलेला. आणि खजूर पण आहेत, हे खजूर आहेत. आणि दादा आता फ्रेश झाला आहे, नंतर तुम्हाला दाखवतो दादा. आणि दादा केरलावरून क्लिप काढून आणलेला आहे, ते आपण क्लिप ॲड करणार आहे मी माझ्या ब्लॉगमध्ये, ते तुम्ही नक्की बघा. काय केरलामध्ये काय तिथं फिरण्याची जागा आहे काय आहे ते सगळं क्लिप काढून टाकलं नाही त्यांनी, ते मी ते ॲड करणार आहे. हा केरलावरनं दादा तुम्हाला दाखवतो कोणा दादा हाय कर. हा केरलावरनं आला आहे, केरलाचे क्लिप टाकणार आहे, व्हिडिओ बनवलेले आहेत त्यानं, ते टाकणार आहे, नंतर तुम्हाला बघायला भेटतील ते.
राजकोट स्टेशनला आलेलो आहे, जवळच आहे, जास्त काय लांब नाही स्टेशन, दहा पंधरा मिनिटच्या अंतरावरतीच आहे स्टेशन. बघा चालू झाला स्टेशनच चालू आहे. बाईकने जातोय दादा, बाईकने सोडायला आला. जाऊ स्टेशनला जाऊ आता, दोन चार मिनिटात जाऊ स्टेशन. इकडून जा. गाडी लागलेली आहे. गाडी कुठली आहे? किती नंबरला आहे आपली गाडी? गाडी लागली आहे इथं ट्रेन. हां, तीन नंबर सौराष्ट्र मेल.
चाळीस ना बघ, तिकीट नंबर काय बघ.
सौराष्ट्र मेल. चला वरती जाऊया.
तीन नंबरला आहे का?
हा तीन नंबर प्लॅटफॉर्म आहे. अच्छा, इकडे चार नंबर नवीन तयार झाला आहे. पहिले हा नव्हता, आता नवीन तयार झाला प्लॅटफॉर्म. हा माझा एस फाईव्ह आहे. तिकीट काय रिझर्वेशन आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तिकीट रिझर्वेशन नसते तर जनरलमधनं पाचशे काशी झाली असती. एस फाईव्ह एस फाईव्ह आहे. चला, तर गाडी नंबर पण पडला आता बावीस नऊशे सेहेचाळीस सौराष्ट्र मेल. चला ट्रेन आल्यावर भेटू डायरेक्ट. ही ट्रेन पण आहे ती भावनगर टू वांद्रे म्हणजे बँद्राला जाणारी आहे. हिची पण तिकीट भेटली असती, पण मी तत्काल मारली हिची सौराष्ट्र मेलची, हिची पण भेटली असती भावनगर वांद्रे. ही आली भावनगरवरून, आता मुंबई वांद्रे बँद्राला जायली. राजकोट स्टेशन आहे. चार चार प्लॅटफॉर्म आहेत राजकोट स्टेशनला. चार प्लॅटफॉर्मचं स्टेशन आहे राजकोट. एस फाईव्ह
सीट नंबर
आपला एस फाईव्ह आहे.
आपली ट्रेन आता राजकोट स्टेशन सोडला नाही, आत्ता जस्ट सोडला नाही. चार पंधराला स्टेशन सोडला नाही राजकोट. आपली सीट आहे पस्तीस नंबर,
મારા અહીંયા આવતા ઘણી વાર.
ही डायरेक्ट वरची सीट आहे. आजचा आत्ता जस्ट उतरलो आणि घरी आलो रूमवरती मुंबईला आणि झोपलो होतो, त्याच्यामुळं काय व्हिडिओ एंड करता आला ना मला. आता एंड करतोय व्हिडिओ. आता आत्ताचे वाजले साडेनऊ वाजले असतील सकाळचे. आता व्हिडिओ एंड करतो. लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा भेटू अशाच्या काय नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.